बोईसर तारापूर एमआयडीसीतील कारखान्याच्या गोदामाला भीषण आग लागलेली आहे. धागा तयार करणाऱ्या कंपनीच्या गोदामाला आग लागल्याची माहिती समोर येते. बोईसर तारापूर एमआयडीसीतील कारखान्याच्या गोदामाला आग लागली आहे. बोईसरच्या प्रवेश असलेल्या रिस्पॉन्सिव्ह प्रायव्हेट लिमिटेड या धागा तयार करणाऱ्या कंपनीच्या गोदामाला आग लागली आहे. आगीचे आणि धुराचे लांबच लांब लोळ पसरलेले पाहायला मिळतात. अग्निशमन दल या ठिकाणी पोहोचलेला आहे. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आपले प्रतिनिधी विनायक पवार आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. विनायक, काय अधिकची माहिती?
हो नीलम, आज सकाळी आठ वाजताच्या दरम्यान बोईसर तारापूर एमआयडीसी मधील कारखान्यातील गोडाऊनला भीषण आग लागली. बोईसर बेटेगाव या परिसरात असलेल्या रिस्पॉन्सिव्ह प्रायव्हेट लिमिटेड या धागा तयार करणाऱ्या कंपनीच्या गोडाऊनला आग लागली. सकाळी सातची शिफ्ट सुटल्यानंतर काही कामगार मध्ये जात असताना त्यांना ही जी आग आहे ते निदर्शनास आल्यानंतर कामगारांनी कंपनीतून धाव घेतल्याने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती आहे ती समोर आली आहे. तसेच घटनास्थळी तीन अग्निशामक दलाच्या गाड्या आहेत त्या आगीवरती नियंत्रण मिळवत आहेत. नीलम.
जी धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.